हिंदी सक्तीच्या विरोधात इचलकरंजीतील सर्वपक्षीय एकजूट, 4 जुलैला जोरदार निदर्शने. महाराष्ट्र सरकारच्या त्रैभाषिक धोरणांतर्गत इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांवर हिंदी भाषा सक्ती करण्यात आल्याचा निषेधार्थ इचलकरंजीत सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत येत्या 4 जुलै रोजी महात्मा गांधी पुतळ्याजवळ भव्य निदर्शने करण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. या निदर्शनात कोणताही पक्षीय झेंडा नसेल, फक्त मराठीचा अजेंडा घेऊन मराठी प्रेमी जनतेने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील काँग्रेस कमिटी कार्यालयात काँग्रेस, मनसे, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, माकप तसेच विविध घटक पक्ष संघटनांची संयुक्त बैठक झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावस्कर हे होते. बैठकीमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या एकत्रित लढ्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत सर्व पक्षांनी मराठी भाषेसाठी एकवटण्याचा निर्णय घेतला. शहरात सर्व पक्षांनी एकत्र येत मराठीच्या बाजूने आवाज उठवण्याचा निर्धार व्यक्त केला. 4 जुलै रोजी महात्मा गांधी पुतळ्याजवळ होणाऱ्या निदर्शनासाठी शहरातील सर्व पालक, विद्यार्थी व मराठी प्रेमींनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावस्कर, मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, शिवसेना शहरप्रमुख सयाजी चव्हाण, उपजिल्हाप्रमुख मलकारी लवटेमामा, माजी नगरसेवक अमरजीत जाधव, माकपचे भरमा कांबळे, बजरंग लोणारे, मनसे उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, जिल्हा सचिव प्रताप पाटील, राजेंद्र निकम, प्रमोद खुडे आदींसह सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MS 51 news करिता मुबारक शेख.